शहर वाहतूक शाखा अहिल्यानगरने फटाका सायलेन्सर बुलेट विरोधात कारवाई. शहर वाहतूक शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी शहरात बुलेट गाडीला मॉडिफाईड फटाका सायलेन्सर लावून फिरणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध मोहीम सुरू केली असून आजपर्यंत 18 बुलेटवर कारवाई केली असून 20,000 रुपये दंड वसुली केला आहे. आज 8 बुलेटवर कारवाई करून सदर बुलेट जप्त करून मॉडिफाईड केलेले सायलेन्सर काढून चालकाविरुद्ध मोटर वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून 8,000 रुपये दंड वसुली केला आहे. आज केलेल्या कारवाईमध्ये बुलेट चालक सचिन राजू येमूल, परमेश्वर आढाव, राकेश जाधव, युवराज आढाव, राकेश सपाट, कारभारी माधव शिंदे, सौरभ राजेंद्र ढोकरिया, राजेंद्र जिजाबा खरसे यांच्याविरुद्ध कारवाई करून दंड वसूल केला आहे. तसेच वैध प्रवासी वाहतूक 4 कारवाया, दारू पिऊन गाडी चालवणे 2 कारवाया केल्या असून खटला माननीय न्यायालयात दाखल केला आहे. वाहतूक नियम भंग करणारे वाहन चालकांविरुद्ध कारवाई करून मोटर वाहन चालक कायद्याप्रमाणे 87 केसेस केल्या असून 1,01,950 रुपये दंड केला आहे. तरी बुलेट चालकांनी त्यांच्या गाडीला लावलेले मॉडिफाईड सायलेन्सर काढून टाकावेत असे आवाहन वाहतूक शाखेकडून करण्यात येते. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलबर्मे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक Babasaheb Borse, PSI Annasaheb Pardeshi, PSI Sanjay Gawali, PSI Shamvel Gaikwad, PSI Kailas Bote, PSI Mansoor Sayyad, ASI Ramrao Shirsat, ASI Ganesh Arane, police head constable Sopan Gire, head constable Jahir Shaikh, police constable Madhukar Sase यांनी कारवाई केली आहे.